नमस्कार. जानकी शर्वरीला म्हणते, शर्वरी वंस शांत व्हा. त्यावेळेला शर्वरी बोलते, गप्प बस. आधी माझ्या स्वप्नांची राख रांगोळी केलीस आणि आत्ता माझ्याशी बोलतेस. काही एक गरज नाही माझ्याशी बोलायची. मला काही समजत नाही का? मला सगळं काही समजतं. एक गोष्ट लक्षात ठेव जानकी वहिनी, तू कशी आहेस ना ते मला कळालं. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, बस कर शर्वरी, बस कर. अगं खोटारडेपणा करून कोणत्याच गोष्टी साध्य होत नाहीत. किती वेळा सांगायचं तुला आणि किती वेळा तुझ्याशी असं वागायचं? मला तर कळतच नाही की तुझ्याशी कसं वागावं ते. खरं सांगायचं तर शर्वरी, एक गोष्ट लक्षात ठेव, तू जानकीला या सगळ्या गोष्टी करण्यास भाग पाडत होती, पण आता मात्र शेवटचंच सांगते, काही झालं तरी तुझ्या या गोष्टींसाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करावंसं वाटतसुद्धा नाही. तेव्हा मात्र शर्वरी खूपच घाबरते. शर्वरी मोठ्याने बोलते, आई तू सुद्धा हिचीच बाजू घेतेस. आई तुला असं नाही का वाटत की तू माझी बाजू घ्यायला पाहिजेस? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अजिबात नाही, मला अजिबात असं वाटत नाही की मी तुझी बाजू घ्यावी म्हणून. मला कळून चुकलंय शर्वरी की तू कशी वागती असते. शर्वरी, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि तुला माफ करावंसं सुद्धा वाटत नाही. तेव्हा मात्र शर्वरी तिच्या बेडरूममध्ये जाते आणि स्वतःला कोंडून घेते. तर इकडे ऐश्वर्या ओवीला जानकीपासून लांब करण्याचे प्लॅन आखत असते, पण ओवीने जानकीला सर्व काही सांगितलेलं असतं. ओवी जानकीला बोलते, आई मोबाईलमधल्या सगळ्याच गोष्टी खऱ्या होतात ना? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, नाही बाळा, असं नसतं. तुला जर का कोणती गोष्ट अडत असेल तर तू मला सांग, पण माझ्यापासून कोणतीच गोष्ट लपवू नकोस. प्लीज आई समजून घे, मी खरं तेच सांगते, मोबाईलमधल्या सगळ्याच गोष्टी खऱ्या होतात ना? तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही. तेव्हा ओवी मात्र तिथून निघून जाते. त्यावेळेला जानकी स्वतःशीच बोलते, काहीतरी प्रॉब्लेम आहे, कुठेतरी पाणी मुरतंय, जे माझ्या ओवीला माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करतंय. मला शांत राहून चालणार नाही, मला काहीतरी केलंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. आता काय करू तेच मला कळत नाही. लवकरात लवकर मला सर्व गोष्टी व्यवस्थित केल्याच पाहिजेत आणि काही झालं तरीसुद्धा मी करणार म्हणजे करणारच, त्याशिवाय मी गप्प राहणारच नाही. तेव्हा मात्र ओवी खूपच इकडे खुश असते आणि ओवी ऐश्वर्यासोबत असते. ऐश्वर्याने जोकरचे कपडे घातलेले असतात आणि ती तिच्यासोबत खेळत असते.
पण जानकी मात्र विचार करत असते की कुठेतरी काहीतरी असं आहे जे माझ्यापासून लपवण्यात येतंय आणि मला त्या गोष्टीचा विचार केलाच पाहिजे. त्यावेळेला मात्र ओवी खूपच इकडे खुश असते. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याच्या खोलीमध्ये जाते आणि ऐश्वर्याच्या खोलीमध्ये जाऊन सीसीटीव्ही कॅमेरा लावते आणि इकडे ऐश्वर्या मात्र खूप खुश असते. ती म्हणत असते, जानकी नाही ना तुझ्या मुलीला तुझ्यापासून दूर केलं तर नावाची नावाची ऐश्वर्या नाही मी. ऐश्वर्याला मात्र खूप आनंद झालेला असतो, कारण तिला असं वाटत असतं की काही झालं तरीसुद्धा आता आपल्यापासून ही ओवी लांब जाणार नाही, जानकीपासून लांब जाणार. इकडे ऐश्वर्या तिच्या रूममध्ये गेलेली असते आणि तिने खूप खुश होऊन ती मोठमोठ्याने ओरडत असते, जानकी जानकी जानकी, कसं मूर्ख बनवलंय तुला. जानकी, तुला काय वाटलं तू माझ्याशी पंगा घेशील आणि मी शांत बसेन? जानकी, तसं होऊच शकत नाही, कारण मला कळून चुकलंय जानकी तू कशी आहेस ते. म्हणूनच तुझ्या काळजाच्या तुकड्याला तुझ्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करतेय, म्हणूनच तुझ्यापासून तुझा काळजाचा तुकडा लांब करतेय मी. काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करावंसं वाटत सुद्धा नाही. त्यावेळेला जानकी खूपच चिडलेली असते आणि जानकीने ते सीसीटीव्ही फुटेज पाहिलेलं असतं. जानकी म्हणते, ऐश्वर्याचं हे प्लॅन चालू आहे तर ऐश्वर्या माझ्या ओवीला माझ्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे ओवीच्या मनात नको ते भरवून तिला बिघडवण्याचा प्रयत्न करते. पण आता मात्र मी ऐश्वर्याला सोडणार नाही. आणि जानकी ऐश्वर्याच्या रूममध्ये जाते आणि ऐश्वर्याला फरफटत खाली घेऊन येते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, मी सगळं सहन करेन पण माझ्या मुलीच्या बाबतीत मी कोणतीच तुझी गोष्ट सहन करणार नाही. ऐश्वर्या, मी तुला शेवटची ताकीद देते, माझ्या मुलीच्या आयुष्याशी नडायचा प्रयत्न करशील तर मात्र तुला उद्ध्वस्त केल्याशिवाय ही जानकी गप्प बसणार नाही. त्यावेळेला जानकी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, जानकी वहिनी काय झालंय, तुम्ही माझ्यावरती का चिडला आहात? तेव्हा ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली जानकी मारते आणि जानकी ऐश्वर्याला म्हणते, तुला काय वाटलं तू काही करशील आणि मी ऐकून घेईन? मला समजतंय ना, सगळं काही कळतंय. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. आणि ती सगळ्यांना सीसीटीव्ही फुटेज दाखवते. तेवढ्यात तिथे ओवी आलेली असते आणि ओवीला सुद्धा ती सीसीटीव्ही फुटेज दाखवते. तेव्हा मात्र ओवी लगेच जानकीला बोलते, आई सॉरी, आई खरंच मला माफ कर, माझं चुकलं.
आई, मी तुझ्याशी खूपच उद्धटपणे वागले, पण मला खरंच माहिती नव्हतं ऐश्वर्या आंटी हे सर्व करते. आई, जर का मला हे माहिती असतं ना तर मी नक्कीच या गोष्टीचा विचार केला असता. आई प्लीज तू मला समजून घेशील ना? त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, बाळा तुझी काही चूकच नाही. खरं तर तुला शिकवणाऱ्यांनी हे समजायला पाहिजे, पण त्यांना तर अक्कलच नाही. ते जे काही वागतायत ते चुकीचं वागतायत हे त्यांना समजतच नाही आहे. त्यांना खरंच कळलं असतं तर बरं झालं असतं ना, पण तेवढी अक्कल मात्र त्यांना नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या कशाला उगाच नादी लागता? किती वेळा सांगितलं ऐश्वर्या नका असं वागू, पण तुम्ही मात्र ऐकतच नाही. ऐश्वर्या किती वेळा तुम्हाला समजवायचं, तुम्हाला का समजत नाही? नको त्या गोष्टीचा नाद धरू नका. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे सारंग. सारंग मग काय करू? या घरात गप्प बघत बसू? सारंग तुम्ही म्हणाल तसं वागू? सारंग माझी या घरात काहीच किंमत नाही. खरं सांगायचं तर सारंग मला वैताग आलाय. प्रत्येक वेळेला येता जाता मला टोमणे ऐकावे लागतात. कोण ना कोणतरी मला नाही नाही ते बोलत असतं. प्रत्येक वेळेला मी सगळ्यांचे टोमणे ऐकत असते. सारंग प्लीज तुम्ही तरी माझा एकदा विचार करा. तेव्हा सारंग बोलतो, विचार म्हणजे काय करायचं ऐश्वर्या? तुम्हीच सांगा, मलाच तुमच्या गोष्टी कळत नाहीत. ऐश्वर्या कितीतरी वेळा तुम्हाला मी हे सांगण्याचा प्रयत्न केलाय, सुधारा स्वतःला ऐश्वर्या, सुधारा, पण नाही, तुम्ही मात्र स्वतःला सुधारतच नाही आहात. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, सॉरी सारंग, शेवटची संधी द्या. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीने ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.